आज सकाळीच हिट अँड रनचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. नाशिकच्या सिडको परिसरात अपघात करून पळून जाणाऱ्या गाडी चालकाला पकडून नागरिकांनी त्याला चांगलाच चोप दिला. त्याच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. आदेश खान असे या चालकाचे नाव असून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. अंबड पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदेश खान याने बेकायदेशीरपणे गाडी चालवत सात वाहनांना धडक दिली. त्याच्या गाडीच्या धडकेत पाच ते सहा नागरिक जखमी झाले आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
एक फाईव्ह व्हीलरवाला, फोर व्हीलरवाला गाड्या रेस करत वनश्री कॉलनीपासनं गाड्यांना उडवत उडवत आला तो.
बर, मग?
त्याच्यानंतर मग लोकांनी त्याचा पाठलाग केला, त्याला पकडला आणि आता त्याला चोप चांगला दिलेला आहे. आणि मेन म्हणजे की हा जो मुरारी नगरचा रस्ता आहे हा वन वे, इथनं 24 तास गाड्या चालत असतात. वाळूच्या असतात, बिल्डरच्या असतात, हे लोकल असतात. हा शॉर्टकट रस्ता झालेला आहे अंबड लिंक रोडवाल्यांना, सातपूर अंबड लिंक रोडवाल्यांना. तर त्याच्यामुळे ना इतक्या दुर्घटना होत आहे, रोजच्या एक ते दोन दुर्घटना रोजच्या होऊन राहिल्या.